सैफुल येथील ओम गर्जना चौकात नातीसह लेझिम पाहायला गेलेल्या ज्येष्ठाला मारहाण करण्यात आली आहे.
सोलापुरातील सैफुल परिसरातील ओम गर्जना चौकामध्ये लेझिम बघण्यासाठी आपल्या नातीला घेऊन गेले असताना ज्येष्ठ व्यक्तीला दोघा युवकांकडून मारहाण झाली. या प्रकरणी दोघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. युवराज अंकुशे आणि संकेत होनराव, दोघेही राहणार राघवेंद्र नगर, विजापूर रोड, या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेंद्र भगवान खटके, वय 60, राहणार रोहिणी नगर, भाग 3, जुळे सोलापूर यांनी ही फिर्याद दाखल केली आहे. राजेंद्र खटके हे आपली नात साक्षी हिला लेझिम दाखवण्यासाठी गेले असता एक मुलगा उडी मारून लेझिम घेत असल्यानं राजेंद्र यांचा मित्र जमादार यांनी त्यास "एवढे लेझिम तुला कशासाठी लागतात?" असं विचारलं. यावर त्यानं जमादार यांना एकेरी भाषेत अरेरावी केली. यावेळी राजेंद्र यांनी त्याला "असे का बोलतोस?" असं विचारलं. त्यावेळी राजेंद्र यांना शिवीगाळ करून लेझिमनं डोक्यात मारून जखमी केलं. त्यानंतर राजेंद्र यांचा मुलगा जयंत याने आरोपीस विचारणा केली असता त्यालाही त्यानं आणि त्याच्या मित्रानं लेझिमनं मारहाण केली आहे.